रायगड येथे आज माजी आमदार स्वर्गीय दत्तूशेठ पाटील सभागृहात शेतकरी कामगार पक्षाचा अठ्याहत्तरवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे शिवसेना नेते संजय राऊत आमदार शशिकांत शिंदे शेकाप नेते जयंत पाटील माजी आमदार बाळाराम पाटील मनसे माजी आमदार पाळा नांदगावकर नितीन सरदेसाई माजी आमदार राजू पाटील तसेच शिवसेना मनसे शेकापचे अनेक मान्यवर उपस्थित होते आजचे हे मेळाव्याचे चित्र पाहून तू चाल पुढं तुलारी गड्या भीती कशाची असं म्हणायला काही हरकत नाही राज ठाकरे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलं की

गुजरात टेरन्सी अँड एग्रीकल्चर लँड ऍक्ट या कायद्यानुसार गुजरात मध्ये जे गुजरातचे रहिवासी नाहीत किंवा आदिवासी भारतीयांना शेत जमीन विकत घेता येत नाही म्हणजे उद्या जर सध्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर सध्या गुजरात ला गेलात तुम्हाला शेत जमीन विकत घेता येणार नाही हे भारतामध्ये आहे हे हे गृहमंत्री हे दोन्ही एका एका गुजरात राज्याचे आहेत त्यांच्या नागरिक जाऊन विकत घेऊ शकत नाही विकत घ्यायची असेल तर फेमा नावाचा कायदा आहे त्याच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेकडनं विशेष परवानगी घ्यावी लागते प्रत्येक सण आपल्या राज्याचा विचार करत असतो प्रत्येक जण आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये कोण समिती घेत आहेत जिल्ह्यामध्ये जवळपास उत्तर मध्ये अनेक असे लाडके आहेत की ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये खास करून रायगडमध्ये रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्ग मध्ये सभेच्या घेऊन ठेवलेल्या आहेत आमच्याच दोन आमच्या लोकांना एवढी कळत नाही सगळ्यांना विनंती उद्योग धंद्यासाठी जर जमिनीसाठी जर तुमच्याकडे लोक आले तुमच्या जमिनी दुसऱ्या वेगायच्या नाही म्हणा आम्ही जेवढे शेतकरी आहोत तुमच्या कंपनीमध्ये आम्ही पार्टनर करून घेणार लागते तुमच्याकडे कामाला पण अशा बोकटच्या पातळ आणि नुसत्या जमून देणार नाही आज या गोष्टी जर नाही वाचवल्या पण आपल्या हातात काहीही राहणार नाही उद्या याच ठिकाणी याच रायगडमध्ये अमराठी नगरसेवक निवडून येतील अमराठी आमदार निवडून येतील अमराठी खासदार निवडून येतील मी माझ्या एका सभेमध्ये मी हा सगळ्या अठरा ठाणे जिल्ह्याला भेटा भेटल्या येणार तुमच्याकडच्या समिती घेणार तुमच्याकडचे धंदे घेणार आणि वाटते पक्षामध्ये काय आता तुम्हाला तुम्ही आपण सगळ्या जमिनी आणि याच्यावर जी काय

मला तो विचार करायला तयार नाही की याच्या पुढे वेगळेच विषय आणायचे आता लालच बाहेर कुठेतरी आणलं की आता काहीतरी महाराष्ट्र राज्य स्वतः गुजराती साहित्य संमेलन बनवते व्यापाराच्या चोपड्यांबद्दल पुस्तकाच्या चोपड्यांमध्ये लक्ष देण्याचं जास्त बर पण हे काय झालंय हे नुसतं गुजराती माणसाबद्दलच प्रेम नाही आहे मराठी माणसाची आणि गुजराती माणसाची लागावी राज नाही आम्हाला जे माहिती तेच आम्ही करू तुम्हाला जे माहिती ते आम्ही करणार नाही बिलकुल करणार नाही त्यावेळेला समजेल की तुमच्या कृती महाराष्ट्राला अर्थच लागत आहे त्यावेळेला अर्जावरती तुमच्याकडे समोर आलोय तर फक्त एवढ्यासाठी आलोय का बंद ठेवू नका डोळे बंद ठेवू नका आपल्या आजूबाजूला काय नक्की चालू आहे याच्यावर तुमचं बारीक लक्ष असलं पाहिजे खास करून माझ्या तरुणीला आणि तरुणाला सांगेल सांगेन की काय चालू आहे रायगड जिल्ह्यामध्ये याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही विकले जाता तुमच्या पायाखाची जमीन निसटते उद्या तुमची भाषा पाठी आणि मग नंतर हात फक्त पैसा कामाचा लागेल तुम्हाला दुसरं तुमच्या हातामध्ये काही राहणार नाही पैसे कमवले पाहिजे पैसे प्रत्येकाने कमवले पाहिजे तुमच्या प्रत्येकाकडे तुमचे प्रत्येकाकडे पैसे आले पाहिजेत तुमची कुटुंब it's a आणि उत्तर प्रदेशाच्या विरोधात झाले दोनदा दोनदा बिहारांना हातून दिले पहिल्या वेळेला वीस हजार लोकांना हातून दिले वीस हजार लोक अल्पेश ठाकूर जेव्हा राज ठाकरे बोलतो हो, तो समूचित देशद्रोही कसा असतो परत आपली कशी व्यवस्थित करतात हळले येत आहे की तुम्ही हिंदी शिकली पाहिजे बाहेरच्या राज्यात पाहिजे या सगळ्या गोष्टी आता सुरू आहेत माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे मी सभा मी सगळ्या गोष्टी परंतु आज आजच्या जयंतरावच्या आमंत्रणाच्या निमित्ताने तुमच्या पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मला तुमच्या समोर येता आलं चार शब्द दोन शब्द समोर मला बोलता आले माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती हात जोडून विनंती आहे की जागे राहा कान उघडे ठेवा डोळे उघडे ठेवा सतर्क राहा आपला महाराष्ट्र विकला जाऊ देऊ नका एवढीच फक्त विनंती करतो आपल्या सर्वांना देऊ लागेल ए एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे, प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज